120.
120 रुपयाला बघा, कडं मस्त आहेत. हे पकड भैया. मस्त मस्त बांगडे आले. तिथं पण बांगडीवाला आहे बघा. बघा, आज किती जत्रा भरली एक दिवस अगोदर. वो कैसे आहे?
200 का इसमें कलर है.
200 का कितना? चार आहेत बघा, मस्त आहेत बांगड्या. होडी आले बघा, होडी. आता इथे बघा, तेजू आले. इथे साक्षी पाव गरम करते, पावभाजी. हे बघा.
या पावभाजी खायला.
हां. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग चालू केले आता जस्ट संध्याकाळी 5:30 वाजता आणि तुम्हाला घेऊन जाणार आहे आमच्या, आज आहे, उद्या आहे हनुमान जयंती आहे आणि आज आहे हनुमान जागरण आहे आमच्या आज. तर आमचे 2 दिवस असे असते. तर आज कोण बघू, पोरं वगैरे कोण येत असेल त्यांच्यासाठी मी आज पावभाजी, हे बघा, त्यांच्यासाठी आज पावभाजी बनवायला घेतले. आज जागरण आहे आणि उद्या हनुमान जयंती आहे. इथं मटेरियल पण करून ठेवलेलं आहे आणि इथं आपल्या तव्यात करायचं आहे आता. तर चला, पावभाजी करते, मग तुम्हाला नंतरला मी आमच्या गावात घेऊन कुंजला एक राऊंड मारा नेल तेव्हा दाखवीन. आमच्या जागरणाच्या दिवशी पण जत्रा भरलेली असते. तर चला, आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. चला, आता पावभाजी बनवून घेऊ. पावभाजी झाल्यावरच दाखवीन तुम्हाला. आता मी खूप काम आहे मला, बनवते तेव्हा मध्ये मग तुम्हाला दाखवते. चला. तर म्हणजे तुम्ही बघू शकता, पावभाजी बनवली बघा. आत्ता जस्ट केले, अजून उकाला नाही आला. हे बघा पावभाजी. तर उकाला आल्यावर तुम्हाला दाखवेन. चला, तर आपली पावभाजी रेडी झाली आहे बघा मंडळी. बटर टाकले मस्त. तर वरतीच राहू दे असं बटर. चला, झाकण देते आता. बघा, चमचा माखला. चला, तर चला आता मंडळी, मी तयार वगैरे होईन, मग तुम्हाला भेटेन मी. चला, आपण जाऊ जत्रेत कुणीला घेऊन. चला. तर चला मंडळी, आता मी तयार झाली आणि आपण जाऊया आता आमच्या हनुमान जयंतीच्या एक दिवस अगोदर जत्रा तुम्हाला दाखवणार आहे मी जागरणच्या दिवशी. तर तुम्ही बोललेली कुणीला घेऊन जाल, पण तो येत नाही बघा. चल ना, येतो ना तू? चल जत्रेत. येतो नाही? पाळण्यात बसायला बघा, नाही येत. तर आता निघाल्यावर पारस आणि मी. हा बघा पारस, हा बघा. तर आता खूप गर्दी असेल. आता वाजले 7:30. तर चला, निघूया आपण जागरणाच्या एक दिवस अगोदर जत्रा, हनुमान जयंतीची जत्रा. चला. तर हा बघा हनुमान मंदिर आमचा आणि उद्या खूप जल्लोष आहे इथे. तर मंदिर बंद केले बघा, बंद आहे आता मंदिर. चला, आता जाऊया जत्रेत. तर आपण जत्रेत पोहोचलो बघा. सगळं 10-10 रुपयाला इथे बघा, सगळा 10-10 रुपयाला आहे बघा. हे बघा, सगळे 10-10 रुपयाला आहे. कुठे आहे सुई?
ही बघा सुई पाहिजे पारसला, सुई घेतली 10 रुपयाची. सगळा 10-10 रुपये सेल, 10 रुपये सेल. एवढं सामान घेतलं बघा मी, सेल लागले पूर्ण. आणि एवढी अशी जत्रा भरली बघा. बांगड्या पण आल्यात बघा मंडळी, मस्त मस्त आहे बघा. बांगड्या आल्यात खूप साऱ्या आहे बघा. हा भैया बघा, मस्त मस्त बांगड्या आल्यात बघा. चला आता पुढे जाऊ. खेळणी पण आल्या बघा मस्त, बंदूक. हे दाखव रे चालू करून, चालू करून बघा. बंदूक पण आले मस्त. हे बघा, सगळी खेळणी आल्यात. कुंजाला तर येडा होईल बघा. तर आपण पोहोचलो जत्रा, तुम्हाला दाखवते. अजून पुढे जायचंय, चला जाऊया. बांगड्या बघा मस्त आल्या. हे बघा, मस्त मस्त बांगड्या आल्या. भैया, कैसे बांगड़ी है ये? ये वाला दो कड़ा मस्त.
120 का. ग्रीन में भी ये देखो.
120 रुपये. कितना बोला?
120.
120 रुपयाला बघा, कडं मस्त आहेत. हे पकड भैया. मस्त मस्त बांगड्या आल्या. तिथं पण बांगडीवाला आहे बघा. बघा आज किती जत्रा भरली एक दिवस अगोदर. वो कैसे आहे?
कलर.
200 का कितना? चार आहेत बघा, मस्त आहेत बांगड्या. हे बघा, मस्त मस्त बांगड्या आल्यात. या बघा, बाटल्या पण आले बघा. बाटली बघते येऊ आता.
इलेक्ट्रिक है.
ही बघा बाटल्या इलेक्ट्रॉनिक, थंडा गरम पाणी ना त्याच्यावर टेम्परेचर दाखवतो बघा. 250 रुपये ना? हे बघा, पकड.
कपूर तो वरचा.
मस्त मस्त बाटल्या आहेत बघा. वेण्या बघा किती मस्त मस्त आल्या. मस्त मस्त वेण्या आल्या. होडी आले बघा, होडी. पाळणा आले बघा. टेडी बेअर आले बघा. हे बघा, माकड बी नाही ठेवले बघा. हे बघा, मस्त विकाले. हे बघा. कुठे आहे? हे बघा काय आले 100 रुपयाला. तर मंडळी, जास्त आज भरली नाही आहे जत्रा. आता उद्या बघू आपण हनुमान जयंतीच्या दिवशी. आता बघा होळी बघा, हे बघा होळी, हे बघा होळी. आणि तिथं पाळणा आहे बघा.
होळी बघा. आईस्क्रीम खाते मी आता जत्रेत. बघा किती जत्रा भरली. बघा, आईस्क्रीम खायला. हे बघा, मस्त पोरांना खेळायला झुला. कुंजा बघा आमचा आला नाही आमच्या बरोबर फिरायला. बघा, आम्ही आलो पारसने. मी जास्त भरलीच नाही जत्रा. उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी जास्त भरेल. आणि तयार झाले मस्त. हे बघा पारस. चला, आता नंतर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करेल. आता इथं पाहुण्यांसाठी बघा पापड्या तळल्यात मी. तर डबा भरून ठेवते, आल्यावर देईन. तर आता इथं ब्रेड ठेवलेले आहेत बघा.
ब्रेड नाही, पाव.
पाव, पाव, सॉरी. आता असे पलटी करूया. बटर लावलेलं आहे खाली पण. हे बघा, हे बघा, हे बघा. हा गरम आहे. हे बघा, गरम गरम आहे पूर्ण, चटके लागतात. खाली पहिला लावून घेतला. दोन तवे ठेवलेत. हे बघा, हे बघा. आणि आपली इथं पावभाजी. वा, चला, आता इथं दोन डिश वाढल्यात, एक संस्कारला, एक करणला आणि एक आहे मानस. चला, इथं बघा, संस्कार, करण आणि मानस पावभाजी बनवली त्यांच्यासाठी.
खूप सुंदर अशी पावभाजी बनवली आहे.
Thank you. हे बघा मानस. आता ताईसे येतील. चला, आता इथे बघा तेजू आले. इथे साक्षी पाव गरम करते, पावभाजी. हे बघा.
या पावभाजी खायला.
हां.
जरा रस्सा पातळ आणि जाड मिक्स टाकू ना.
खालून घे, खालून असा खालून घे. आणि तर साक्षी पाव गरम करते आणि तेजू भरते बघा. चला या मंडळी, पावभाजी बघा बनवली मी. या खायला गरम गरम. हे बघा, डिश आमची रेडी.
मस्त दिसतंय. आता टेस्ट करून बघू कशी लागतंय. चलो.
सगळे नाही माग त्यांना गरम गरम घे. द्यायचे मागं पाव गरम करते ना मागे.
पावभाजी खायला या.
तो ताट माझा एक.
तो ती तीन वाला ना तुझा. ए, पावभाजी कुठं बसताय?
खालीच बसतो ना खाली. पापडी खायला घेतलेली. आता पावभाजी खायला चला. पावभाजी खायला ये खाली. मम्मा काय बिंगो खातोय, बिंगो. चला, आता आपण पावभाजी खाऊया. हात धुवून घेऊया.
एक आहे बघ दोन.
चला, आता मी पण घेते माझी प्लेट.
इथं दीदी बसले, प्राची, मान्या ताई, साक्षी. हे बघा, पावभाजी खाताय. मान्याचे ते तेज बोलायचं तर. आणि इथं ताई बघा संपली आणि प्राचीने पण खाल्ली. चला, हे बघा, जत्रेतून काय आणले ताईने? ससा आणले बघा. हे रुपाताई आणले. रुपाताई बघा आता आले जस्ट. हे बघा, हे बघा, मस्त दिसत. हे बघा, माझा आहे होत. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसं वाटलं तुम्हाला? आमच्या जागरणचा दिवस असतो, म्हणजे एक दिवस अगोदर पण जत्रा भरते आणि सर्व आमच्या ताईचं आणि साक्षी वगैरे सर्व अंतिकरण वगैरे त्यांच्यासाठी बनवलेली पावभाजी. आणि उद्याचा ब्लॉग पण कंटिन्यू राहा आपला हनुमान जयंतीचा. तर चला, आता दाखवतो तुम्हाला किती वाजलेत. बघा, 12:30. चला, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आता नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय.